दादासाहेब गवई स्मारकाचं भव्य उद्घाटन सरन्यायाधीश भूषण गवई आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, बिहार व केरळचे माजी राज्यपाल आणि दीक्षाभूमीचे शिल्पकार दिवंगत रा. सू. उपाख्य दादासाहेब गवई यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त अमरावतीत गुरुवारी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या विशेष दिनाचं औचित्य साधत अमरावती मार्डी मार्गावरील दादासाहेब गवई स्मारकाचं भव्य उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसेच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सरन्यायाधीश भूषण गवई यांचे बुधवारी शहरात आगमन झाले होते. सकाळी काँग्रेस नगर स्थित कमलकृष्ण निवासस्थानी आयोजित कार्यक्रमात गवई कुटुंबियांच्या उपस्थितीत दादासाहेब गवई यांना अभिवादन करण्यात आलं. यानंतर दारापूर येथील स्मृतीस्थळी अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला. दुपारी तीन वाजता झालेल्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यात राज्यातील आणि देशातील मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. या प्रसंगी माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई, रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई तसेच श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा कीर्ती गवई उपस्थित होत्या. स्मारक हे रासू गवई यांचे जीवनकार्य, सामाजिक कार्य आणि बौद्ध चळवळीतील योगदान दर्शवणारे भव्य वास्तुशिल्प आहे. यात त्यांच्या कार्याचा मागोवा घेणारे स्मृती सभागृह आणि अत्याधुनिक श्रोतृगृह उभारण्यात आले आहे. स्मारकाच्या दर्शनीय भागावर दादासाहेबांचा पंधरा फूट उंचीचा ब्राँझ धातूचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे, जो त्यांच्या कार्याची साक्ष देणारा ठरणार आहे. या कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी दादासाहेब गवई यांच्या सामाजिक कार्याची, दलित समाजाच्या उन्नतीसाठीच्या योगदानाची आणि भारतीय लोकशाहीच्या बळकटीसाठी केलेल्या प्रयत्नाची आठवण करून दिली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या स्मारकामुळे पुढील पिढ्यांना प्रेरणा मिळेल असे सांगितले, तर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आपल्या वडिलांच्या कार्याचा अभिमान व्यक्त केला.
आणि अगदी जाणीवपूर्वक आपण हा निर्णय घेतला की विद्यापीठाच्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी हे स्मारक करायचं. याचा अजून दुसरा टप्पा बाकी आहे की ज्याच्यामध्ये एक मोठं ऑडिटोरियम अजून आम्ही तयार करणार आहोत, अँपीथिएटर तयार करणार आहोत. हे सगळं करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की ते केवळ स्मारक राहू नये, तर विद्यापीठाच्या माध्यमातून आमच्या नवीन पिढीकरता एक असं स्थान निर्माण झालं पाहिजे की ज्या ठिकाणी जाऊन नवीन पिढीला प्रेरणा देखील मिळाली पाहिजे, नवीन पिढीला त्या ठिकाणून काही शिकता देखील आलं पाहिजे आणि त्याचा चांगला एक प्रकारे उपयोग देखील या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचा झाला पाहिजे. या दृष्टीनं याची रचना आपण केली आणि मला असं वाटतं की निश्चितपणे पुढच्या काळामध्ये एक तरुणांकरता आणि इतरांकरताही एक महत्त्वाचं स्थान म्हणून अमरावतीतलं हे स्मारक जे आहे ते स्मारक या ठिकाणी भूमिका निभावेल.
एका बाजूला भाऊसाहेबांचा फोटो आणि एका बाजूला दादासाहेबांचा फोटो हे पाहून मला अतिशय आनंद झाला. दादा त्यांची पहिली निवडणूक एकोणीसशे बासष्टमध्ये भाऊसाहेबांच्या विरुद्ध लढले, परंतु कडवटपणा कधीच नव्हता. आणि योगायोगानं त्यावेळेला भैयासाहेबांचे वडीलसुद्धा दादासोबत विधानसभेला उभे होते आणि ते भाऊसाहेबांच्या विरुद्ध होते. ते असो किंवा आपलं वाटते भैयासाहेब सांगळूदकर सुद्धा, बाबासाहेब सांगळूदकर आणि जवळपास विदर्भामधनं अठरा आमदार काँग्रेसच्या विरुद्ध दादांच्या सपोर्टने निवडून आले होते आणि त्या सगळ्यांच्या आग्रहाखातर दादांना त्यांनी म्हटलं की तुम्ही एम एल सी बनावा, परंतु त्यांनी म्हटलं की नाही, पहिल्यांदा राजाभाऊ खोब्रागडेंना राज्यसभेवरती पाठवा. एकोणीसशे बासष्टला राजाभाऊ राज्यसभेवर गेले आणि त्यानंतर दोन वर्षांनंतर दादा एकोणीसशे चौसष्टमध्ये विधान परिषदेवरती गेले. या प्रसंगी आमचे व्ही सी आहेत की माहीत नाही, मिलिंद बारातेजी, त्यांचंसुद्धा युनिव्हर्सिटीने नंतरच्या काळामध्ये अतिशय सहकार्याची भूमिका घेतली. आणि खरं म्हणजे हे या इमारतीचा, ह्या वास्तूचा सगळ्यात जास्त जर उपयोग कोणाला होईल तर तो युनिव्हर्सिटी आणि युनिव्हर्सिटीचे सर्व स्टुडंट्स त्यांनाच होईल. या जे सुंदर तिथे गॅलरी झालेली आहे ती गॅलरी शुभम नितारो यांनी के तयार केलेली आहे.
या जयंती सोहळ्याने संपूर्ण अमरावती शहरात उत्सवी वातावरण निर्माण झालं होतं. सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या प्रसंगी दादासाहेब गवईंना अभिवादन केलं.